राज्यामध्ये खून, दरोडे, मारामाऱ्यांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पुणे, Nashik, नागपूरमध्ये टोळी युद्धांचा भडका पाहायला मिळते आहे आणि अशातच Nashikमध्ये तुरुंगातून सुटून आलेल्या एका कुख्यात गुंडाची जंगी मिरवणूक काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला दिसतो आहे. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि तो पोलिसांच्या हाती लागताच सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेलमध्ये पाठवलं. नमस्कार मंडळी, मी प्रलय, आपण बघत आहात Khabarkatta-लईभारी. असं आहे ना, महाराष्ट्रातलं तीर्थक्षेत्राचं शहर म्हणून Nashikकडे पाहिलं जातं. गेल्या काही दिवसांमध्ये या शहरात गुन्हेगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसते आहे. या सगळ्याने कहर गाठला तो हर्षद पाटणकरच्या मिरवणुकीमुळे. कुख्यात गुंड हर्षद पाटणकरची Nashikमध्ये थाटात मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी बॉस is बॅकचे बॅनर आणि घोषणाबाजी फार मोठ्या प्रमाणात झाली. तसंच या गुंडाला घेऊन त्याचे समर्थक नाचले सुद्धा. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
ए सोच वोच छोड़ भेजा काय को खरोचना. हाँ, अपना काम माल हाथ आए तो दबोचना.
एमपीडीए अंतर्गत कारागृहात Harshadpatankar या कुख्यात गुंडाची Nashik रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटका करण्यात आली. यानंतर शरणपूर रोड परिसरात या गुंडांच्या समर्थकांची त्याची जंगी मिरवणूक त्यांनी काढलेली दिसते आहे. त्यावेळी एक रोड शो ही पार पडलेला आहे. या मिरवणुकीत तडीपार गुंड, सराईत गुन्हेगार तसंच टवाळखोरांचा सहभाग दिसतो आहे. महिंद्रा एसयूव्हीसह दहा ते पंधरा बाईक या मिरवणुकीत आपल्याला दिसत आहेत. शरणपूर रोडवरच्या बैथलनगर ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड या भागांमधून हर्षद पाटणकरची मिरवणूक काढण्यात आलेली होती. या घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून मिरवणूक काढून जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी, दहशत माजवल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला समजतो आहे. या व्हायरल व्हिडिओनंतर पोलिसांचा धाक काही उरला की नाही असाही प्रश्न आता सगळीकडे विचारत आहेत. तर मंडळी, इंस्टाग्रामवर जो व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे त्या व्हिडिओत गुंड हर्षद पाटणकरला खांद्यावर घेऊन नाचताना आपल्याला सगळे लोक दिसते आहेत. बघा हा व्हिडिओ.
तसंच गोलीमार भेजे में या गाण्यावर नाच केला जातो आहे असं आपल्याला सगळ्यांना दिसते आहे. तर दुसऱ्या व्हिडिओत त्याची शानदार मिरवणूक काढण्यात आल्याचं आपल्याला दिसते आहे. बॉस is बॅकचे बॅनर काहींच्या हातात असताना हे सुद्धा आपल्याला दिसते आहे. मिरवणुकीतील लोक त्या घोषणाही देताना दिसत आहेत. या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अंकुश शिंदे यांनी जुलै महिन्यात Nashikच्या आयुक्तपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर झोपडीमध्ये दादा विरोधी कलमान्वये एम पी डी Harshadpatankar याच्यावर कारवाई झाली होती. याच्या विरोधात सरकारवाडा, पंचवटी, इंदिरानगर, उपनगर या पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. यात जबर दुखापत, चोरी, घरफोडी, शिवीगाळ आणि दमदाटी, खुनाचा प्रयत्न, हत्यार बाळगणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. या सर्व प्रकारावर आपले मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. Khabarkatta-लईभारीला नक्कीच सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.